घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या, परंतु या मैदानामध्ये फायनलसाठी 7 पैकी 4 गाड्या बाद झाल्या आणि राहिलेल्या 3 गाड्यांचा निकाल या ठिकाणी दिला जातोय. तास क्रमांक पहिल्यांदा उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 1 मधून पळालेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माहुली ही गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर माऊली, सरकार ग्रुप नेवरे आणि श्रद्धा प्रकाश बंडगर माऊलीकरांचा वजीर 916 आणि त्याच्याबरोबर पळाला प्रमोद शेटगोले मोहम्मदवाडी पुणेकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा. सुंदर अशी गाडी पळवून नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी ही गाडी आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली. तास क्रमांक 2 मधून बैलगाडी नारा ऋषिकेश चव्हाण वडूज सिरसवडी या गाडीचा उत्तेजनार्थ क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. नायरा ऋषिकेश चव्हाण वडूज शिरसवडी, सरपंच रामभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डी, ऋषिकेश शंकर गाडगे जालना यांचा लक्ष 40-40 आणि त्यांच्याबरोबर पळाला नगरसेवक अमोल वाघमारे वडूजकरांचा माकाल आणि या गाडीला सेमीला सामना निकाल झाला होता. बबलू शेठ फुलारे द्वारली बंडाराना वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला तयागुर पोदेवाडीकरांचा तेजा. ती गाडी बाळूडावर मांडवेकरांनी पळवली. ती गाडी आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी.
तिसरी गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झालेली गाडी आळबलनाथ प्रसन्न दांगवडी ही गाडी तिसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. अलवडनाथ प्रसन्न दांगवडीकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर पळाला राजनंदिनी चौधरी वारजे पुणे, पलवान राहुल हरिदास मडवी कुंभार खानपाडा डोंबिवली यांचा शिवा. सुंदर गाडी पळवली बंटी ड्रायव्हर हरिचंद्रकरांनी त्याच्या मैदानाची उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
आणि चौथी गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झालेली गाडी तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी नंदिनी ॲग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाची उरळी ही गाडी उत्तेजनार्थासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. नंदिनी ॲग्रो फार्म मधुबन ग्रुप देवाची उरळी, प्रशांत शेवाळे किरण राऊत यांचा विराट 31-32 आणि याच्याबरोबर पळाला अशोक कांबळे बावधनकरांचा थैमान. सुंदर अशी गाडी पळवली पिला ड्रायव्हरने, त्या आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षिसाची मानकरी.
आप्पा आप्पा.